आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय व गायत्री माता Pre Primary and Primary CBSE School, Shindkheda येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूरचे विठ्ठल रुक्माई आषाढी एकादशी निमित्त पालखीचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात संस्था अध्यक्ष श्री मनोहर गोरख पाटील यांच्या हस्ते विठ्ठल रुक्माई प्रतिमेचे तसेच विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषेत विद्यार्थ्यांचे पूजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी संस्था उपाध्यक्ष अमजद मेहमूद कुरेशी, सचिव श्रीमती मीराताई पाटील, खजिनदार श्री देवेंद्र बोरसे, ज्येष्ठ संचालक श्री गोरख पाटील, प्राचार्य एस. एस. पाटील, पर्यवेक्षक बी. जे. पाटील व वरिष्ठ लिपिक किशोर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्राच्या पारंपरिक वारकरी संप्रदायाच्या सांस्कृतिक पद्धतीने विद्यार्थ्यांचे रिंगण तयार करून पालखी फिरवण्यात आली. यावेळी जनता विद्यालय व गायत्री प्री प्रायमरीच्या बालवारकरी विद्यार्थ्यांनी संप्रदायाचा पोशाख परिधान करून टाळ मृदंगाच्या व अभंगांच्या तालावर ठेका धरत नाचत गाचत अभंग सादर केले. तसेच विद्यार्थिनींनी पारंपरिक नऊवारी साडी नेसत पालखीसमोर फुगडी खेळत पालखी सोहळा द्विगुणित केला. पालखीचे कार्यक्रमाचे औचित्य साधत एस. ए. पाटील यांनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशी विषयी सविस्तर मार्गदर्शन केले. ज्येष्ठ शिक्षक D. H. Sonawane, S. के. जाधव व उपशिक्षिका एन. जे. देसले, व्ही. एच. पाटील व जे. एस. निकम यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्सव समिती प्रमुख एस. ए. पाटील यांनी केले, तर मान्यवरांचे आभार श्री जे. डी. बोरसे यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.